खांदेश्वर पोलिसांतर्फे मानवी हक्क दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रम. मानवी हक्क दिनानिमित्त समाजातील तळागाळातील जनतेला मानवी हक्काचे ज्ञान माहिती होणे व त्याबाबत जनजागृतीकरिता कार्यक्रम खांदेश्वर पोलीस ठाण्यामार्फत राबवण्यात आला. खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत जिल्हा परिषद शाळा आसुडगाव, आगरी शाळा सेक्टर सहा, खांदा कॉलनी पनवेल येथे विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकांना मानवी हक्क दिनानिमित्त पोलीस दलाची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर सायबर सुरक्षा व गुन्हे प्रतिबंध, व्यसनमुक्ती व अंमली पदार्थ प्रतिबंध, आर्थिक फसवणूक व प्रतिबंधक उपाय, ज्येष्ठ नागरिक सुरक्षा व काळजी, मुली, महिला व बालकाची सुरक्षा, महिलांच्या विरोधातील घटना, Navi Mumbai police WhatsApp channel follow करण्यास सांगितले व नागरिकांचे पोलीस मदतीसाठी डायल एकशे बारा व सायबर फ्रॉड हेल्पलाईन एक नऊ तीन शून्य क्रमांकाची माहिती देऊन त्यांचा प्रसार नागरिकांमध्ये करावा यांसारख्या विषयावर माहिती देण्यात आली. सदरवेळी ऐंशी ते नव्वद विद्यार्थी आणि शिक्षक हजर होते. सदर उपक्रम खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.